नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष 1221 महानुभाव पंथाचे संस्थापक श्री चक्रधर स्वामी यांचा जन्म. 1909 लॉर्ड बेडन पॉवेल यांच्या स्काउटचा पहिला मेळावा झाला. 1888 जॉर्ज ईस्टमन याने कोडॅक फिल्म कॅमेऱ्याचे पेटंट घेतले. 1937 प्रभातच्या संत तुकाराम या चित्रपटाची जगातल्या 3 उत्कृष्ट चित्रपटापैकी एक चित्रपट म्हणून निवड झाली. 1972 मार्क स्पिटज हा एकाच ऑलिम्पिक स्पर्धेत 7 सुवर्णपदके मिळवणारा पहिला खेळाडू बनला. 1998 स्टॅनफोर्ड विद्यापीठातील लॅरी पेज व सर्गेई ब्रिन या दोन विद्यार्थ्यांनी गुगलची स्थापना केली. 2013 रघुराम राजन यांनी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे 23वे गव्हर्नर म्हणून पदभार हाती घेतला. 1825 ब्रिटिश संसदेचे सदस्यत्व मिळवणारे पहिले भारतीय पितामह दादाभाई नौरोजी यांचा जन्म. 1901 जॅग्वार कारचे सहसंस्थापक विल्यम लियन्स जॅग्वार यांचा जन्म. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.